नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आता नदीवरती आंघोली करायला. बघा पाटी याच्याकडे चिकन आहे, चिकन सिक्स्टी फाय करून घेऊन चाललोय नदीवरती. आंघोली केल्यानंतर भूक लागते खूप, त्यामुळे खायला घेऊन चाललोय. हे बघा चिक काय आहे आता तरी शेजवान चटणी पण आहे. पहिले आंघोली करून मग मस्तपैकी बसून खाव एकदम गरमा गरम. मस्त गावी पाऊस पडतोय एकदम. हे बघा सगळे चाललोय मस्त. गवत वगैरे खूप झालंय, पण लोकांचे लोकांचं येणं जाणं चालू असतं म्हणून वाट आहे जरा. हे बघा सर्व आहेत
पाठून पुढे नाही वाशीत, पुढून पाठी येतो.
आले सगळे, अजून पाठीमागे पण आहेत. चला जरा पटकन पटकन. बघा गवत किती झालंय, चिखल पण खूप आहे.
सेल्फी घे.
हे बघा
चिखल चिखल दाखव. हे बघ पाणी बघ.
पूर्ण चिखल झाला इकडे.
अरे पाय दाखव तुझं.
हे बघा आलब्या वगैरे पण आहे तिथं खूप खूप, म्हणजे आता दोनच दिसले पण मी खूप बोलतोय, बोलायची सवय झाली. आरामात चालला रे, खूप गवत झाला आहे. करवंदा आहे ना, आता करवंदा गेली ना रे.
दिसतायत तुला. आम्ही घेऊन चाललो.
नीट तोड नीट तोड, वाट कर.
चल आता ते पाणी आण.
चल बस आली आता, काय एवढे करतोस? तो तो बघ थाड पडतोय तिकडे. काय पण नीट वाट कर रे. हवा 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 आता.
डब्ल्यू डब्ल्यू ई चालू झाले.
बघा आमच्या गावचा निसर्ग बघा किती सुंदर आहे एकदम. हा खूप मोठा धबधबा आहे, पण अजूनपर्यंत कोणाला माहिती नाही. ते जाणं पण खूप रिस्की आहे एकदम. हा.
ए मला पकडा.
बघा नदीवरती आम्ही आलोय. पूर्ण नदी जाऊ नदीचा ओव्हरफ्लो झाला एकदम. आंघोळी करायला काय भेटणार नाही तरी नदी खूप ओव्हरफ्लो झाले. बघा पूर्ण पाणी बाहेर आलंय वरती. सर्व असं चिकन वगैरे आणलंय खायला. चिकन सिक्स्टी फाय घेऊन आलोय खाण्यासाठी. हे बघा, हे बघा तरी मजा घेतात नदीची. हे बघा सगळं. कुणी कचरा टाकू नका, कचरा टाकू नका नदीमध्ये. हे बघा चिकन सिक्स्टी फाय खात आहेत.
चांगला आहे काय? चांगला आहे काय? सेव्हन्टी फाय झालाय. एक नंबर. ते मी त्यांचं
राहुल तुम्हाला हा व्हिडिओ काढतोय मी, थांब जरा. हे बघा सर्व खाण्याची मजा घेतात नदीमध्ये बसून.
पाचा बरंच पंड्या.
अरे काय म्हणतात ती याला सारखा वागतोय.
मी पण एक घेतो खायला. सुख म्हणजे काय, हाच तो सुख.
होऊ दे. चटणी चटणी नाही घालत, चटणी काय
नदीला पाणी बघा किती आलाय.
चटणी नाही ना,
ह्याला व्हिडिओ संपवतो येतेच खाण्यासाठी.
का चटणी घालत.
<laughs>